तर मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर आज मी धुतलीत केस, कारण गेले पाच सहा दिवस झाले सर्दीमुळे मी खूप जाम झाली होती, काही सुचतही नव्हतं आणि आज जरा बरं वाटतं तर म्हटलं पहिली केस धुवून घेते. ते केस अशी जोपर्यंत अशी व्यवस्थित धुतल्या जात नाही ना तोपर्यंत चैन पडत नाही. तर मग आंघोळ वगैरे केली, छान अशी केस धुवून घेतले आणि आता मी चेहऱ्याला लावते मॉइश्चरायझर. पहिले अशा मला काहीही सवयी नव्हत्या, पण दोन ते तीन वर्षापासून मी मॉइश्चरायझर हे कंपल्सरी वापरते. उन्हाळा असू दे, थंडी असू दे, पावसाळा असू दे, तिन्ही ऋतूमध्ये. आणि जशी म्हणजे नवन्या झाली तेव्हापासून मी ह्या गोष्टी करायला लागले. आणि मी इतक्या दिवस ना नवन्याची जी क्रीम मिळते ना, बेबी क्रीम, तीच वापरत होते. पण ह्यावेळेस मी पॉन्ड्सचं जेल आणलं आहे, म्हटलं चेंजही करून पाहावं, तर हेही खूप छान आहे. आणि सनस्क्रीन, तर मी याआधी सनस्क्रीन एवढं असं कधी वापरत नव्हते, फारच रेअर वापरायचे. पण गेले दीड महिन्यापासून ना मी हे वापरते, कारण मध्ये माझा चेहरा एवढा खराब झाला होता, खूप असे फोड, ॲक्निया आणि खूपच म्हणजे खूपच खराब झाला होता. पण याने ना मला फरक पडतो आहे, म्हणजे व्यवस्थित फेसवॉश, सनस्क्रीन, मॉइश्चरायझर लावल्याने. तर आता मग ते दीड महिना झाले मी कंपल्सरी वापरते. त्याचबरोबर केस धुतली होती तर मग मला अगदी थोडीशी केस अशी बांधायची होती, पण जो क्लिप हवा तो मला कधी वेळेत भेटतच नाही. तर अगदीच छोटूसा मिळाला एक, जो हवा तो भेटलाच नाही. म्हटलं ठीक आहे, केस वाळेपर्यंत तर हाच ठीक आहे, कारण केसांना सगळ्या तोंडावर येतात नाही तर मग ते खूप इरिटेट व्हायला होतं. मग अगदी छोटासा क्लिप हवा होता ज्याने मी काही पुढची जी केस आहेत ना ती पाठीमागे क्लिपनी लावेल यासाठी. तर मग ते केस वगैरे विंचरले आणि एक लिप बाम लावून घेतला, कारण होटं ना खूप म्हणजे खूपच ड्राय पडतात आजकाल लिप्स, तर त्यामुळे कंपल्सरी लावावं लागतं आहे. आणि टिकली बस, पावडर वगैरे मी खूपच रेअर लावते, नाहीतर रोज असे वापरात लावतच नाही. मी जेव्हाही मी केस धुते ना तर तेव्हा माझे डोळे असे लाल होतात, आत्ता व्यवस्थित दिसत नाही आहे कॅमेऱ्यात. आणि ज्या लेन्स आहेत त्या मी कधीतरीच लावते, काही कार्यक्रम असेल, कुठे जायचं असेल तर, रोजच्या वापरात शक्यतो टाळते. त्यानंतर टाईम झाला होता नवन्याला स्कूलमधून आणायचा, तर जाता जाता मी पाणी प्यायला बसले होते आणि विचार करत होते की काय करावं, कारण मला तीन चार दिवस झाले खूप जे संत्रीचं ज्यूस असतं ना ते प्यायची इच्छा होत होती. तर म्हटलं, आणि संध्याकाळी पावभाजी करायचा प्लॅन चालू होता, तर म्हटलं मग थोडीशी भाजीही घेऊन येता येईल आणि ज्यूसही आणता येईल. आधी जाऊ की नको असा विचार करत होते, पण तिला घ्यायला गेल्यावर तशीच पुढे गेले <laughs> आणि मी घरातल्याच ड्रेसवर गेली होती. जर आधीच जर माझं ठरलं असतं ना मला जायचं आहे आणायला हे ज्यूस आणि भाजी, तर मग व्यवस्थित कपडे घालणार होते, पण खूपच अचानक प्लॅन ठरला, त्यामुळे मग मी डिरेक्ट गेले. तर येताना वाटाणा, आलं, त्याचबरोबर कोथिंबीर आणि बीट घेऊन आले, कारण पावभाजीमध्ये बीट घातलं ना की छान असा कलर येतो, अगदी थोडंसं बीट घालायचं. आणि ज्यूस आणले होते ते म्हणजे एक पायनॅपलचा. आणि मला तिथे ना संत्रीचा जो ऑरेंज ज्यूस आहे ना तो नाही मिळाला, तर मोसंबीचा मिळाला, तर मग तो घेऊन आले, कारण नवन्याला पायनॅपलचा हवा होता. आम्ही ना इथे ज्यूस प्यायला बसलो होतो, तर नवन्याला दोन्हीही ज्यूस हवे होते. तर ती मध्येच हा थोडा पित होती, तो थोडा पित होती. तिला म्हटलं तू दोन्ही टेस्ट कर आणि जे तुला हवा ना तो वाला घे आणि एक मला ठेव. तर मग ती टेस्ट करत होती की तिला कुठला हवा आहे ते नक्की. आणि यातला थोडासा ज्यूस काढून ना मी यांच्यासाठी ठेवला होता पायनॅपलचा. आणि इथे मला थोडं काम करायचं होतं, जे की यांनी सांगितलं होतं, एक मेल करायचा होता, तेही मी साईडला करत होते. आणि एक साईडला आम्ही दोघे ज्यूस पित होतो. आणि नवन्याला असे ज्यूसेस वगैरे ना फार आवडतात, किंवा सरबत जरी करून दिलं ना आपलं साधं लिंबूचं तरीही ती छान आवडीने पिते. तर ते पिऊन वगैरे घेतलं. आणि त्यानंतर ना काल रात्री मी बटाटे चिरून ठेवले होते छान असे, जे की मला पोटॅटो चिली बनवायचं होतं, यासाठी सगळी तयारी केली होती मी रात्री. म्हणजे शिमला मिरची वगैरे, कांदा, लसूण, आलं सगळं छान असं चिरून ठेवलं होतं. पण नंतर माझं मनच नाही झालं <laughs> ते करायचं, का माहिती का. तर मग मी ते बटाटे जे चिरून ठेवले होते आणि त्यांना ना छान असं धुवून गरम पाण्यात एक मिनटासाठी उकळून घेतलं होतं मीठ टाकून. मग ते थंड करून घेतले होते. मग आता ते तसेही मला ठेवून उपयोग नव्हता, तर मी त्याला कॉर्नफ्लॉवर लावलं छान असं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. मग आत्ता म्हटलं की जर मला इच्छा झाली सकाळी बनवायची पोटॅटो चिली तर मी बनवेल, पण माझं काही मन झालंच नाही. तर म्हटलं मग ते बटाटे तसंच ठेवून खराब होण्यापेक्षा याचं ना नवन्याला फ्रेंच फ्राईज बनवून द्यावेत, कारण तेही तिला प्रचंड आवडतात. तर मी इथे ना हे फ्रेंच फ्राईज बनवायला घेतले. आणि हे ना तुम्हाला छान असे कुरकुरीत हवे असेल ना तर याला दोनदा तळून घ्या, म्हणजे डबल फ्राय करा आणि त्याचा कलरही छान येतो आणि वरतून छान असं ते कुरकुरीत होतात, मस्त लागतात. तर इथे मी ना सगळ्यात पहिले एकदा तळून घेणार आहे आणि एक एक मिनटच लागतो हे तळायला. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांदा तळतात तेव्हा काही सेकंदच लागतात, म्हणजे जास्ती वेळ लागत नाही तळायला. तुम्ही असंच घरात बनवून स्टोअर करून ठेवू शकता डीप फ्रीजला एका छान अशा झिपलॉकच्या बॅगमध्ये, तर ते अगदी महिनाभर छान असे टिकतात. आणि अगदी म्हणजे मॅकडॉनल्डचे वगैरे खाल्ले असेल ना तसे क्रिस्पी होतात. तर मी हे डबल फ्राय करते आता, तर याचा कलरही चेंज होतो डबल फ्राय केल्यावर आणि छान असे कुरकुरीतही होऊन जातात. फक्त तेल वगैरे छान असं व्यवस्थित निथळून घ्यात, कारण ते जास्ती तेलकट आलं ना तर मग जास्त खायचं मन नाही करत कुठलीही तेलकट गोष्ट. आणि हे तिच्यासाठी ना मला बनवायचंच होतं, कारण एवढ्यात ती एकदा दोनदा मला बोलली होती की मम्मा बनव ना बनव ना किंवा बाहेरून आण असं, तर मी तिला हो हो बोलत होते आणि ते तसंच राहत होतं. तर म्हटलं बरं झालं आता आहेच घरात, तर मी हे तळून देते तिला. तर छान असे मी तळून घेत होते आणि ही माझी दुसरी वेळ आहे तळायची. याला डबल फ्राय केलं ना की छान असे कुरकुरीत होतात आणि त्याचा कलर देखील छान असा चेंज होतो. तुम्ही पाहू शकताय खूप असे मस्त असे झालेले आहेत. आणि हे मला पोटॅटो चिली बनवायचे होते, त्याच्यासाठी मी एका फिंगर चिप्सचे असे कट करून दोन पीस केले होते. हे जर केले कट केले नसते ना त्याचे छान असे मोठे मोठे दिसले असते लांब लांब.
त्यानंतर हे नवन्याला खायला दिले, तर टी व्ही बघता बघता तिचं हे खायचं काम चालूच होतं. आणि तिचं हे रोजचं रुटीन आहे की ती स्कूलमधून आली ना की एक तास तरी टी व्ही पाहते आणि टी व्ही बघता बघता थोडंफार खाते. आणि ही ती एकटी नाही खाणार आहे, तर मीही यातलं थोडंफार खाणार आहे. आणि त्यानंतर ही संध्याकाळची वेळ आणि माझ्यासोबत असं का होतं आहे मला कळतच नाही. <laughs> दोन तीन दिवस झाले मला बनवायची असते एक गोष्ट आणि मी भलतंच बनवते. कालही माझं पोटॅटो चिली बनवायचं राहिलं आणि आत्ताही मला पावभाजीचा प्लॅन होता संध्याकाळी <laughs> करायचा, पण मी तो पूर्ण कॅन्सल केला आणि बनवलं आहे ते म्हणजे बीटची कोशिंबीर आणि खिचडी भात. का माहिती का, मला खूप खायची इच्छा झाली तर मी पूर्ण प्लॅन कॅन्सल केला आणि हे बनवलं. तर बीटची कोशिंबीर बनवण्यासाठी नाही तर मी बीट छान असं किसून घेतले, त्यावर दही घालून घेतलं. तर बाकीची जी फोडणीची तयारी देखील केली. पण सगळ्यात आधी ना आपण जे बीट छान असं किसून घेतलं ना आणि त्यावर दही टाकलं, तर त्यात मी थोडीशी साखर आणि मीठ घालून घेणार आहे. म्हणजे छान असं एकत्र करून ठेवता येईल, कारण साखरेने आणि मीठने ना थोडंसं पाणी सुटतं, तर मग ते व्यवस्थित असं आधीच टाकलं ना की बरं पडतं. आणि जसं काकडीच्या कोशिंबीरला खूप असं पाणी सुटतं ना, तसं बीटच्या कोशिंबीरला खूप असं पाणी नाही सुटत, अगदी थोडंसं पाणी सुटतं, तेवढं चालून जातं. तर मी याच्यात मीठ आणि साखर घालून मिक्स करून घेतलं. मला स्वतःलाच हसायला येत होतं की माझं दोन तीन दिवस झाले असंच चाललं आहे. दोन दिवस नाही, याच्या आधीही दोन दिवस मी वेगळा प्लॅन केला होता बनवायचा, पण वेगळंच काहीतरी बनवलं आणि काल आणि आज देखील हे असंच झालं. त्यानंतर छान अशी फोडणी घेत घातली, त्याच्यात मी जिरे, मोहरी, हिरवी मिरची, हिंग आणि थोडीशी कोथिंबीर घालून छान असं परतवून घेतलं. आणि आता ही छान अशी जी गरम गरम फोडणी घातली आहे ना, तर ती आपल्याला आपल्या कोशिंबीवर घालून कोशिंबीरीवर घालून घ्यायची. फोडणी कधीही देताना अगदी छान अशी कडकडीत तेलात तापवून मगच घाला, ज्याने अजून छान टेस्ट येते. आणि ते जी सगळी फोडणी ना ती आपल्या ज्या कुठल्याही गोष्टीवर घालायची असेल, मग चटणी असू देत, वरण असू देत किंवा कोशिंबिरी असू देत, त्याच्यावर ते गरमागरम फोडण्या घालून मिक्स करायचं, त्याने मस्त अशी चव येते. तर मी ह्याच्यात अजून कोथिंबीर घातली आणि सगळं छान असं मिक्स केलं. तर जेवायला अजून वेळ आहे, आत्ताशी वाजले होते साडेसहा, तर आम्ही साडेसात आठ वाजता जेवत असतो, तर अजून एक तास आहे, तर तोपर्यंत ही छान अशी मुरेल आणि मस्त अशी लागेल. तर ही अशी बनवली होती मी बीटची कोशिंबीर, जी मी खाणार आहे खिचडी भातासोबत, जी की मला प्रचंड आवडतं असं कोशिंबीर वगैरेचे प्रकार. तर तुम्ही देखील अशी कोशिंबीर ट्राय करू शकता आणि खाऊ शकता. तर आजचा जो ब्लॉग ना मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.